सोडा डॉन. नमस्कार मित्रांनो, तर बोकड विक्रीसाठी आहे. बघू शकता माप, लंबा लचकापणा जबरदस्त आहे. एक नंबर रोमन नोज वगैरे देखणेपणा आहे. बेसिकली हा बोकड जो आहे हा 90% जवळपास 90-92% बिटलमध्ये आहे आणि बाकीचं रेतन तुम्हाला समोरासमोर दिसतच आहे. याचा विषय असा आहे, 90% तुम्ही म्हणता 90% का म्हणताय, तर बघू शकता ही जी समोर काठेवाडी शेळी आहे, ह्या काठेवाडी शेळीची ही पाठ आपण बिटल क्रॉस करून तयार केलेली ही पाठ जवळपास पूर्ण बिटलच झाली, पण मग शेवटी क्रॉस ते क्रॉसच. आणि हिला प्युअर बिटल क्रॉस केल्यानंतर हे बघू शकता, बोकडाची आई तुम्हाला समोर दिसत असेल. आता पहिल्या वेतामध्ये 1 लिटर दूध एका टायमाला दिलं होतं हिनं. आता दुसरं वेतसुद्धा झालं, पिल्लं विकले, आता सध्या पुन्हा गाभण आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटीमध्ये. तर हा दुसऱ्या वेताचा तिचा बोकड आणि क्वालिटी बघू शकता. 2 बोकड दिले होते मित्रांनो, एक तर विकला आपण पहिलेच, आता हा बोकड आहे, पाट बोकड आहे कदाचित, है ना. ती बहीण आहे की जी
नाही, ती गेली पाहुणे.
पाहुण्याला दिली का? हां. तर बघू शकता हाईट वगैरे जबरदस्त आहे आणि चांगल्या पद्धतीचा बोकड आहे. व्हाईट आईजमध्ये आहे, रोमन नोज तर तुम्हाला दिसतच असेल. लंबा लचका बोकड आहे. कोणाला गावरान शेळ्या किंवा काठेवाडी शेळ्यांना क्रॉसिंगसाठी जर वापरायचं असेल तर असा एक नंबर क्वालिटीचं बकरू तुम्ही पाळा असं माझं मत राहील. कारण आता हे बोकड जवळपास असेल 60 किलोच्या आसपास मित्रांनो, आरामशीर. वजन केलं नाही पण तरी बी 60-70 किलोच्या आसपास असेल, जादा कमी 50 किलोच्या तर प्लसच आहे. भरपूर वजन आहे मित्रांनो त्याला. आता त्याची आई तुम्हाला समोर समोर दिसत असेल, रपसप आहे आणि चांगल्या क्वालिटीची व्हाईट आईजमध्ये आहे. तिला प्युअर बिटल क्रॉसचं रिटर्न करून हे बघू शकता तुम्ही रोमन नोजमध्ये काय क्वालिटी आलेली आहे. दात 2 दातच झाला असेल तो, आता काही लय मोठा नाही मित्रांनो वयानं, तब्येतीनं तर भरपूर मोठा आणि जबरदस्त झाला.
दोन दात.
हे बघा 2च दात आहे. अल्ला अल्ला उभा करा त्याला, ते दाताच्या आधा हे झालं. हे बघू शकता 2च दात आहे मित्रांनो, कडाचे दात अजून केले बी नाही त्यांना, फक्त 2 दात बोकड आहे. हाईट बघू शकता तुम्ही, मामूच्या बी कमराच्या वर चालला जबरदस्त. तर मामूचा नंबरसुद्धा दिलेला आहे, मामूसोबत बोलून घ्या मित्रांनो. आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरतीच तुम्हाला हा बोकड अवेलेबल आहे, त्याचीही काळजी करू नका. आणि बोकड माझ्या गॅरंटीचा आहे, त्याच्यात काही विषय नाही. बाकी बघू शकता तुम्ही क्वालिटी. पत्ता आहे मित्रांनो करंजगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता. घ्या मामू त्याला पुढे घ्या थोडं, आणि थोडं सोडा असं ते म्हणजे त्याला एक उन्हामध्ये हा तगडं एकदम, काही विषय नाही. त्याला इकडे घेऊन सोडा असं.
बघू शकता देखणेपणा, रुबाब सगळं काही आहे मित्रांनो बोकडामध्ये, बघू शकता. तर लवकरात लवकर संपर्क करा. बोकड काय मित्रांनो, व्हिडिओ पडल्यानंतर जास्त वेळ कोणतंच जनावर आपल्या फार्मवर टिकत नाही, झटक्यात फाटका लगेच व्यवहार होऊन जात असतो. तर हे बोकड आहे, ज्याला खरेदी करायचं आहे त्यांना नक्कीच संपर्क करा आणि लवकरात लवकर त्वरा करा. चांगल्या वंशावळीतलं, चांगल्या दुधाच्या शेळीचं पिल्लू आहे, जेणेकरून याची येणारी पैदाससुद्धा भरपूर दुधाची आणि जातवान राहील. बाकी बोकड बघू शकता तुम्ही कसं आहे क्वालिटी. बाकी हे बघा मित्रांनो, किमतीचा विषय हा तुम्हाला समोर समोर मोबाईलवर सांगितला जाईल. बोकड बघू शकता, एकदम करंट फुल बोकड आहे, त्याच्यात काही विषय होणार नाही तुम्हाला. लागवडीमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. बऱ्याच वेळेस लोक जे असतात ते नपुंसक बोकडं विकतात, ज्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो, पण याचा तसा काही प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित लागवडीला एक नंबर राहील मित्रांनो आणि जातवान आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. बघू शकता हाईट वगैरे जबरदस्त आहे, त्याला लंबे लचकीपणा आहे. पहिले आपण चांदवाला बोकड विकला होता मित्रांनो, त्याचाच हा लहाना भाऊ म्हणू शकता तुम्ही किंवा त्याचा भासा म्हणू शकता थोडक्यात, पण बोकड एक नंबर आहे. वा, याला म्हणत्या क्वालिटी. चत्र आहे मित्रांनो बोकड. मित्रांनो, लागवडीसाठी बोकड पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा. काठेवाडी शेळ्याला लावा, गावरान शेळ्यांना लावा, बिटल क्रॉस पाठी असतील पहिलारू तर त्यांना लावायला सुद्धा काही विषय नाही आहे. म्हणजे पहिलारू पाठींना तुम्हाला जर शंका असेल प्युअर बिटल वापरला तर तकलीफ होईल, तर हे बोकड बी एक नंबर राहील तुमच्यासाठी. तर नक्कीच यूज करा. बाकी संपर्क करा, त्वरा करा. Love you all, bye bye. लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो, खाली नंबर दिलेला आहे.